नाश्त्यासाठी आज मी अतिशय हेल्दी असा डाळ तांदळाचा जाळीदार ढोकळा बनवला आहे. त्यासाठी 1 वाटी तांदूळ आणि 1 वाटी चणा डाळ 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून याला आपल्याला 5 ते 6 तासासाठी भिजत ठेवायचं आहे. 6 तासानंतर भिजलेली डाळ आणि तांदूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे. यासोबतच हिरवी मिरची, कढीपत्ता, थोडासा लसूण टाकून याला एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. आता हे बॅटर आपल्याला रात्रभर भिजत ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी बॅटर छान भिजलेलं आहे. यामध्ये थोडीशी हळदी पावडर आणि चवीनुसार मीठ टाकून याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता एका परातीला मी तेल लावून घेतलं आणि लगेचच बॅटरमध्ये अर्धा चमचा इनो आणि थोडंसं पाणी टाकून बॅटर पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. लगेच हे बॅटर तेल लावून घेतलेल्या परातीमध्ये टाकून घ्यायचं आणि याला आपल्याला फुल स्पीडवरती 20 मिनटं शिजून घ्यायचं आहे. ढोकळा आपला या ठिकाणी तयार झालेला आहे. ढोकळा थंड होत आहे तोपर्यंत तडक्यासाठी मी एका पॅनमध्ये थोडंसं तेल, मोहरी, भरपूर कढीपत्ता, थोडीशी साखर आणि अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलं. आता याला एक उकळी येऊ द्यायची. तडका करून तयार झालेला आहे. आता ढोकळासुद्धा पूर्ण थंड झाल्यानंतर याला मी कट करून घेतलं आणि लगेच यावरती तडका टाकून घेतलेला आहे. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे डाळ तांदळाचा ढोकळा नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. Thank.